मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश, मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश. छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण बघितलं, आम्ही फ्लेक्स लावलेत. खरं तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत कुठे, आपण आहात कुठे, अशा प्रकारचे फ्लेक्स लावलेत. समाजाला एक खरी तर गरज आहे या लोकप्रतिनिधीची. अगोदर तुम्ही बघितलं, विधान परिषदे विधानसभेच्या अगोदर हे आमदार प्रत्येक जण जायला, मनोज दादाकडे भेटायला किंवा आशीर्वाद घ्यायला हे तुमची बघितले ते लगबग चालू होती यांची. पण आता जेव्हा खरं गरजवंतांचा लढा चालू झालेला आहे, हे आमदार एकही नांदेडचा लोकप्रतिनिधी, आमदार असतील खासदार असतील, हे मनोज दादाच्या आरक्षणाला पाठिंबा सुद्धा देत नाहीत आणि त्यांची उपस्थिती सुद्धा नाही. मग समाजाने समजावं का? खरं तर आमची समाजाची भावना झालेली आहे की तुम्ही आहात कुठे. त्यामुळे आम्ही फ्लेक्स लावून त्यांना एक चेतावणी दिलेली आहे की येणाऱ्या काळात तुम्ही त्या उपोषणस्थळी जाऊन मनोज दादांना तुमचा पाठिंबा द्या, नाही तर तुमची या आरक्षण मागणीला विरोध आहे असं समाज समजेल आणि येणाऱ्या काळात समाज तुम्हाला जशास तसं उत्तर देईल. आणि तुम्ही जर येणाऱ्या काळात जर तिथं जाऊन पाठिंबा नाही दिला तर पुढच्या काळात आम्ही तुमच्या विरोधात मतदान करू. हे मतदान विरोधात करण्याचं कारण काय? का अगोदर तुम्ही जेव्हा मतदान मागता तेव्हा सांगता आम्ही समाजासोबत. मनोज पाटील जरांगेंना भेटायला हे सगळे खासदार गेलते, आमदार गेलते. खरं तर आता आम्हाला समाजाची एक मागणी आहे की कुठे आहेत समाजाचे प्रतिनिधी, कुठे आहेत, कुठे आहेत अशोक चव्हाण, कुठे आहेत प्रताप पाटील, कुठे आहेत हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर झालं, बोंढारकर झालं, हे सगळे आमदार फक्त आमदारकीला निवडून यासाठी समाज आठवतो यांना. आणि जेव्हा खरा समाज तिथं जाऊन मुंबईत बिना अन्न पाण्याचं आंदोलन करतो त्यांना तुम्हाला पाठिंबा द्यायला लाजा वाटतात का? हा समाजाचा प्रश्न आहे आणि सर्व समाजाची भावना आहे. येणाऱ्या काळात जर तुम्ही लगेच नाही गेलात तर तुमच्या घरावर येऊन सगळं समाज बांधव येऊन बसतील आणि तुमचा कुठलाही कार्यक्रम होऊ दिला जाणार नाही.
गत पंचवीस ते तीस वर्षापासून मराठा समाज न्यायाची भूमिका या ठिकाणी मागत असताना या ठिकाणी हे सरकार, प्रत्येक सरकार यांनी वेळोवेळी या समाजाला भूलथापा दिलेल्या आहेत.
गेल्या दोन वर्षामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं हे आठवं उपोषण आहे. आज एकोणतीस तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. आठव्या आठ वेळेस झाले ते आमरण उपोषण या ठिकाणी करत आहेत. आज चौथा दिवस आहे त्या आमरण उपोषणाचा. आज त्यांची तब्येत खालावलेली आहे. आमचं म्हणणं आहे की जे आमदार खासदार यांनी या निवडणुकीच्या आधी सरकार समाजाला आणि या ठिकाणी आश्वासनं दिली होती की आम्ही संविधानात्मक संविधानात्मक म्हणजे मराठा समाजाचा ओबीसी समावेश आम्ही करण्यासाठी प्रयत्न करू म्हणून, पण ते आज चौथा दिवस होऊन देखील हे आमदार खासदार त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा प्रश्न त्या ठिकाणी सरकारच्या समोर मांडत नाहीत किंवा जरांगे पाटलांकडे या ठिकाणी भेटायला जात नाहीत आणि त्या ठिकाणी तब्येतीची विचारपूस करत नाहीत. आणि जे ह्यांनी करायला पाहिजे होतं, आमदार खासदारांनी जे करायचं असतं त्याच्यानुसार हे आरक्षण भेटू शकते, ते करण्यासाठी हे सपशेल फेल गेलेले आमदार आहेत आणि हे कुठेही दिसत नाहीत. म्हणून आम्ही आज सकल मराठा समाजाच्या वतीने नांदेड शहरामध्ये या हरवलेल्या आमदारांचे फोटो लावून या ठिकाणी बॅनर लावले की आमदार हरवलेले आहेत आणि हे जिथे कुठे भेटतील ते आम्हाला या ठिकाणी संपर्क साधावा. त्यांना लाजा वाटत नाही की हे वेळोवेळी आम्हाला आश्वासनं देतात आणि पुन्हा तात्पुरते तात्पुरते आम्हाला आमच्याशी गद्दारी करतात. आमचं एवढंच सांगणं आहे, लवकरात लवकर या ठिकाणी मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करा, अन्यथा पुढील परिणाम गंभीर होतील.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता, या बॅनरवरती जेवढे आमदार आहेत ते आमदार सर्व सत्तेतले आहेत आणि मराठा समाजातले आहेत. सत्तेमध्ये राहून नुसता मलिदा खाणारे हे आमदार आज या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत. आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील एकोणतीस तारखेला आझाद मैदान येथे उपोषणाला बसले असता तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून तीस तारखेला त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नव्हती.
आज आज या ठिकाणी मनोज दादा जरांगे यांचं एकोणतीस तारखेपासून जे आमरण उपोषण चालू आहे, त्यानिमित्त आज नांदेड या ठिकाणी जे नांदेडचे मराठ्याचे आमदार खासदार, मराठ्याच्या जीवावर निवडून आले आमदार खासदार हे मनोज दादा जरांगे यांना भेटायला गेले नसता आज त्यांचा आम्ही फोटो लावून इथे निषेध केला, कारण हे हरवले आहेत.
महापालिकेचे त्या ठिकाणी पथदिवे, पाणी, पुन्हा शौचालयाची सुद्धा सुविधा नव्हती. अशा पद्धतीने हे सत्तेतले आमदार यांनी जरी एखादा सत्तेतल्या कुठल्याही मंत्र्याला, स्थानिक तिथल्या आयुक्ताला जरी सांगितलं असतं की मराठा बांधव Maharashtra तून असंख्य आलेले असताना त्यांनी कुठलीही व्यवस्था न केली आणि ही व्यवस्था तर त्यांनी केलीच नाही, पण या नांदेड जिल्ह्यातले जेवढे सत्तेतले आमदार मलिदा खाणारे हे आमदार कुठे आहेत या आशयाचं आज या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने फ्लेक्स लावले आहेत.
हे आपल्या मतदारसंघात नव्हे तर नांदेड शहरामध्ये घरी बसून मनोज दादा जरांगे हे आंदोलनाची हे घेत आहेत, परंतु त्यांना लाज वाटते का तिथं जाऊन भेटायची? आज दादा पाणी वाचून आज दादाचा चौथा दिवस आहे. मला या ठिकाणी तुम्ही निवडून यायच्या काळामध्ये मनोज दादाचा आशीर्वाद घ्यायला जाता आणि ज्या वेळेस आता मनोज दादा अडचणीत आहेत, अशा ठिकाणी तुम्ही दादाचा आशीर्वाद घेत नाही, हे कुठं दुर्दैव.
तुम्हाला जर जेव्हा तुमच्या मीडियाच्या माध्यमातून कुठे जिथे कुठे हे आमदार दिसतील त्या ठिकाणी आम्हाला संपर्क करा. सकल मराठा समाज त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. थांबतो.